अजितदादा पवारांनी काल एक विधान केलेलं आहे की मी कुटुंब सोडून चूक केली, तुम्ही कुटुंब सोडू नका, असं दादांनी का म्हटलंय? दादाची घुसमट होत आहे का? महायुतीमध्ये पवारांचं महत्त्व कमी झालंय का? खरं तर आपण पाहतोय की अजितदादा पवार हे मोठ्या विधानासाठी आणि खरं बोलण्यासाठी आणि स्पष्ट बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि मग असे दादा आज अचानक असे का बोलले, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की दोन हजार एकोणीसच्या एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर आणि आता पाहतोय आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खरं तर लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला खऱ्या अर्थानं चांगली मते पडली आणि त्यांचा चांगला आलेख आला, परंतु दादाच्या गटाला मात्र चांगली मते पडली नाही आणि समाजामध्ये दादा कुटुंबातून बाहेर पडल्यामुळे लोकांमध्ये देखील एक नाराजीचा सूर दिसून येतो. आणि अशा प्रसंगी खरं तर स्पष्ट बोलणारे दादा असं का म्हणतात? आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर दादांनाही खरं तर एक कुठेतरी एक त्यांच्या अंतर्मनाला वाटत आहे का की आपण ही चूक केली होती म्हणून. आपण पाहतोय आज महायुतीमध्ये शिवसेना असेल किंवा भाजप असेल किंवा इतर मित्र पक्ष असतील, या मित्र पक्षांसोबत असलेले दादा आज जर आपण विचार करायला गेलं तर दादाचा जीव गुदमरत आहे का? काल परवा दादांना मुख्यमंत्र्यांवरून एक विधान केलं होतं, मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात एक विधान केलं होतं आणि आज अचानक दादा म्हणतात की मी कुटुंब सोडलं आणि माझी ही चूक होती. ही चूक दादा जाहीर कबूल करतात. खरं तर अजितदादा पवारांच्या बाबतीमध्ये एक पॉझिटिव्ह किंवा एक चांगला एक आपण विचार करायला गेलं, दादा नेहमी सत्य बोलतात आणि स्पष्ट मांडणी करतात आणि स्पष्ट मांडणी करत असल्यामुळे त्यांनी जी काही दिलेली कबुली आहे ही कबुली देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरतं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दादांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण पाहतोय लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दादाने मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगली यशस्वी योजना राबवली आणि त्यांनी जी काही महाराष्ट्रभर यात्रा काढली त्या यात्रेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद लाभला. आणि मग हा प्रतिसाद बघितल्यानंतर देखील दादांना असं का वाटलं? आज आपण पाहतोय महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसमट सुरू आहे आणि मग ही दादांची घालमेल होत आहे का, दादांना कुठेतरी एकटं पाडलं जात आहे का, हे देखील आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं आहे. दादा लोकसभेच्या नंतर आपण पाहतोय दादाची विधानं जे आहेत कुठेतरी एक आत्मविश्वास खचलेल्या व्यक्तीचे विधान जसे असतात तसे दादा विधानं करत आहेत, परंतु हे विधानं का आली? परवा एका सभेमध्ये बोलत असताना दादा म्हणतात, खरं तर आत्राम यांची कन्या अर्थात धर्मराव बाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम यांना सल्ला देताना ते म्हणतात की मी कुटुंब सोडलं, मी माझ्या कुटुंबाला सोडल्यामुळे मला आज पश्चाताप होतोय किंवा माझी ती चूक झाली असं दादांनी म्हटलेलं आहे. आणि मग हे म्हणण्यामागचं कारण काय? येत्या काळामध्ये दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात पवार साहेब एकत्र येतील का? कारण आपण पाहतोय की पवार घराण्याचं राजकारण हे भल्या भल्यांना समजत नाही आणि त्यातल्या त्यात शरद पवार साहेबांचं राजकारण राजकारण देखील अनेकांना पडलेलं कोडं असतं. अनेक पॉलिटिकल सायन्सचे अनेक तज्ज्ञ खरं तर पवार साहेबांच्या राजकारणावर भाष्य करत असताना त्यांना कुठलंही भाष्य स्पष्ट करता येत नाही, कारण पवार साहेब हे कधीच कोणाच्या हाती लागत नाहीत असं देखील आपण म्हणत असतो. आणि मग अशा प्रसंगी आपल्या लक्षात येतं की दादासारखा खमक्या माणूस, स्पष्ट बोलणारा माणूस, खरं तर सकाळचा शपथविधी झाल्यानंतरही दादा अतिशय विनोदानं सांगतात की तो शपथविधी कसा झाला आणि अचानक पक्ष पक्षात फूट करून पक्ष फोडून दादा जातात आणि तिकडे उपमुख्यमंत्री होतात. मग असे स्पष्ट आणि थेट निडर असलेले दादा नेमके आताच असं विधान का करत आहेत? दादांना कुठेतरी भीती वाटत आहे का? असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी दादा जेव्हा महाराष्ट्रभर दौरा करून बाहेर पडले आणि महाराष्ट्रभर दौरा करून जेव्हा एका सभेत ते असं विधान करतात, याचा अर्थ कुठेतरी दादाला येणाऱ्या निवडणुकीची चाहूल लागली आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांच्या पक्षाला फारसं यश मिळणार नाही आणि अशा निराशेतून दादाचं हे विधान आलंय का, हा देखील मोठा प्रश्न आपल्या समोर येऊन पडतो. एकूणच काय तर शिवसेना असेल, भाजप असेल किंवा त्यांचे इतर मित्र पक्ष असतील, या मित्र पक्षांसोबत दादाच्या पक्षातील कार्यकर्त्यांचं जमत नाही हे आपण जाहीर पाहतो. इकडे आपण पाहतोय छगन भुजबळ असतील किंवा सोबतच इतर काही नेते असतील, या नेत्यांचे अमोल मिटकरी असतील, छगन भुजबळ साहेब असतील, या नेत्यांचं खरं तर महायुतीतल्या अनेक नेत्यांसोबत जमत नाही, भाजपच्या नेत्यांसोबत जमत नाही, भाजपच्या अनेक इतर नेत्यांसोबत शिवसेना शिवसेनेसोबत जमत नाही. आणि मग अशा प्रसंगी दादाची महायुतीमध्ये कुठेतरी घालमेल होत आहे, त्यांच्या मनाची कुठेतरी एक वेगळी हे चालू आहे, चलबिचल चालू आहे की काय. आणि म्हणूनच दादांनी हा जो काही त्यांचं जे काही विधान आहे आणि हा जो काही निर्णय आहे हा दादांनी घेतला असावा. येत्या काळामध्ये असं जर विधान हे दादाचं आतून आलेलं विधान असेल, ते राजकारण म्हणून नसेल आणि खरंच त्यांना त्यांनी चूक कबूल केलेली असेल आणि ही चूक मनातून कबूल केली असेल तर येत्या निवडणुकीमध्ये आपण सांगू शकत नाही भविष्यात दादा आणि पवार साहेब अर्थात शरद पवार साहेब आणि दादा एकत्र येण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येते. कारण आपण पाहतोय की सकाळचा शपथविधी झाल्यानंतरही काकानं पुतण्याला बोलावून घेतले आणि पुतण्या धावत गेला. सुबह का भोला शाम को लोटा असं म्हणत येत्या काळामध्ये कदाचित अजितदादा पवार हे पुन्हा शरद पवार साहेबांसोबत जातील, कारण त्यांची विधानं, त्यांच्या पक्षातील नेत्यांची विधानं, ही सगळी विधानं बघितल्यानंतर भविष्यात दादा फार काळ महायुतीसोबत राहतील असं दिसून येत नाही. त्यांच्या मनाची चाललेली घालमेल, त्यांची झालेली चूक आणि त्यांनी महाराष्ट्रभर दौरा केल्यानंतर लाडकी बहीण योजना यशस्वी होत असताना सुद्धा त्यांचं हे आलेलं विधान आज जर हे निराशेतून आलेलं विधान असेल तर एक लक्षात येतं की हे विधान जर निराशेतून आलेलं असेल तर येत्या काळात दादा नक्कीच पवार साहेबांसोबत जातील. आणि जर हे विधान राजकारण म्हणून आलेलं असेल, केवळ धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीला समजून सांगण्यासाठी, अर्थात भाग्यश्री आत्रामला समजून सांगण्यासाठी जर हे विधान असेल तर काही काही एवढा परिणाम होणार नाही. परंतु दादानं केलेले हे विधान पुढच्या राजकारणाचा विचार केला आणि हे आतून आलेलं विधान असेल, हे निराशेतून आलेलं विधान असेल तर येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा नव्याने एकत्र होण्याची दाट शक्यता दिसून येते. धन्यवाद.